सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल 9403695500 आणि 8552868989.
मोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या आणि पोलिसांवर प्राणघातक हल्ला करून पळून गेलेल्या सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील दोन कुख्यात गुंडांना कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं शिताफीनं अटक केली आहे. बुधवारी रात्री शाहूनाका परिसरात ही कारवाई करण्यात आली असे सांगत या कामगिरीत भाग घेतलेल्या पोलिसांना बक्षीस जाहीर करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख शैलेश बलकवडे यांनी दिली आहे.
आज रोजी आपली स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि पोलीस मुख्यालयाची आमची जी टीम आम्ही तयार केली होती, एका रेकॉर्डवरचे अतिशय खुखार आरोपी जे आहेत आणि आंतरजिल्हा ज्यांचं संपूर्ण राहिलेलं आहे कार्यक्षेत्र, मागील 10 वर्षांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फायरिंगचे त्यांच्यावरती गुन्हे आहेत. रॉबरीच्या घटना असतील, दरोड्याच्या घटना असतील, अटेम्प्ट टू मर्डर आहेत. पोलिसांवरती सुद्धा फायरिंग केल्याच्या त्यांच्या 3 ते 4 घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. अशा प्रकारच्या आरोपींना पकडण्यामध्ये kolhapur पोलीस दलाला आज यश प्राप्त झालेलं आहे. अचूक इन्फॉर्मेशनच्या बेसिसवरती हे पूर्ण ऑपरेशन स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी आणि त्यांच्यासोबत मुख्यालयाच्या आमच्या अधिकाऱ्यांच्या आणि टीमनी एकत्रित हे ऑपरेशन केलेलं आहे. सदरील आरोपीची मागची पार्श्वभूमी ही फायरिंग करण्याची आहे आणि पोलिसांवरती वेगळ्या प्रकारे फायरिंग करून तो पसारी झाला होता यापूर्वी. त्या हिशोबाने आपण पूर्ण हे ऑपरेशनमध्ये QRTचा पण वापर केला होता आणि पूर्ण काळजी घेऊन, आणि आपल्याला एक्सपेक्टेड होतं की काही फायरिंगसारखी पण घटना होऊ शकते, पण अत्यंत व्यवस्थित प्लॅनिंग उत्कृष्ट असल्यामुळे आपल्याला त्यांना पिकअप पण चांगल्या पद्धतीने करता आलं आणि त्यासाठी पूर्ण टीमचं मनापासून आपण कौतुक करतोय आणि त्यांना रिवॉर्डसुद्धा घोषित केलेला आहे. या आरोपींवरती जो मेन मुख्य आरोपी आहे आप्पा माने, त्याच्यावरती 20 गुन्हे दाखल आहेत आणि रिसेंटमध्ये नोव्हेंबर 2020मध्ये पुणे ग्रामीण हद्दीमध्ये राजगड या ठिकाणी ज्वेलरी शॉपीवरती जो दरोडा पडला होता फायरिंग करून, आणि त्याच्यानंतर मग पोलीस पुणे ग्रामीणच्या टीमवरती फायरिंग फलटणमध्ये झाली, तिथे त्याच्यामध्ये याचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि त्याला अटक केलेली आहे. 6 गुन्ह्यांमध्ये त्याच्यावरती तो वॉन्टेड होता. यापैकी 4 गुन्हे हे त्याच्यावरती यापूर्वी मोका लागलेले आहेत. kolhapur हद्दीमध्ये सुद्धा 2019मध्ये त्याच्यावरती मोका लागला होता आणि मोक्यामध्ये तो फरार होता. तर अशा प्रकारच्या मोठ्या एका आंतरजिल्हा जे आरोपी आहे त्याच्या पकडण्यामध्ये पोलिसांना यश प्राप्त झालेलं आहे. नक्कीच भविष्यातल्या ज्या घटना आहेत आणि आत्ता पण जी काही एखाद दुसरी घटना आपल्या हद्दीमध्ये किंवा बेळगावमध्ये झाली असती तीही प्रतिबंध करण्यामध्ये पोलीस दलाला यश प्राप्त झालेलं आहे.
ही कारवाई एलसीबीचे पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, पोलीस निरीक्षक सत्यवान माशाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यराज घुले, विनायक सपाटे, अमोल काळेकर यांच्यासह मुख्यालयातील QRT पथकानं केली. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह श्रीकांत पाटील, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.